नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. आणि आज आपण काय बनवणार आहोत, तर आज आपण एक हेअर पॅक म्हणू शकता किंवा हेअर मास्क म्हणू शकता बनवणार आहोत. या हेअर पॅकनं किंवा या हेअर मास्कनं होतं काय की तुमचे जर केस खूप जास्त कुरळे असतील किंवा तुमचे केस केसांमध्ये चमक अजिबात नसेल तर या पॅकने होतं काय की केस स्ट्रेट होण्यासाठी मदत होते, सरळ होतात. नियमित त्याच्या वापराने होतं काय की केस तुमचे सरळ होतात कायमचे आणि केसांमध्ये खूप जास्त चमक येते आणि बाकीचे प्रॉब्लेमसुद्धा सॉल्व्ह होतात. तर बघा त्यासाठी मी काय केलेलं आहे, ॲलोवेराचे दोन ॲलोवेराचे पानं जे असतात ते दोन मी या पद्धतीनं बारीक बारीक कट करून घेतलेले आहेत तुकड्यामध्ये आणि त्यानंतर मेथी दाणा, भिजलेला मेथी दाणा यामध्ये घातलेला आहे दीड चमचा आणि मिक्सरमध्ये घालून मिक्सरच्या भांड्याला लावून व्यवस्थित वाटून घातलेला आहे. मेथी दाणा जो आपण भिजवलेला होता त्यासाठी पाणी जे होतं ते सुद्धा यूज करायचं या हे जे मिश्रण आहे ते वाटण्यासाठी. तर बघा व्यवस्थित बारीक एकदम वाटून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आता केसांना लावायला चालू करायचं आहे. मिश्रण म्हणा किंवा हेअर पॅक म्हणा किंवा हेअर मास्क म्हणा, काहीही म्हणा, पण याचा रिझल्ट अप्रतिम असणार आहे. तर बघा केस व्यवस्थित धुतलेले आहेत, माझ्या केसांमध्ये अजिबात तेल वगैरे काहीच नाहीये आणि आता मी डायरेक्ट काय करते, याला लावायला सुरुवात करते. केसांच्या मुळापासून ते केसांच्या शेंड्यापर्यंत याला व्यवस्थित लावायचं आणि या पद्धतीनं केस जे आहेत ते खालच्या दिशेने अशी वळवायची आहेत. केस कुरळे असतात ना त्यांच्यासाठी हा जो हेअर मास्क आहे तुम्ही कोणतीही वेगळी ट्रीटमेंट करण्याची अजिबात गरज नाही आहे. नियमित हा हेअर मास्क जो आहे तो दोन ते तीन महिने तुम्ही वापरलात, आठवड्यातून दोन वेळा तुम्ही वापरू शकता. कोणत्याही प्रकारचे साईड इफेक्ट्स याचे नाही आहेत, तर तुम्ही आठवड्यातून दोन वेळा आरामशीर वापरू शकता. आणि त्यानंतर केस जे आहे ते धुवायचे आहेत. वीस मिनिट साधारणतः हा हेअर मास्क जो आहे तो तुमच्या केसांवरती असायला हवा आणि त्यानंतर केस जे आहेत ते नॉर्मल पाण्याने धुवून काढायचे आहेत. गरम पाण्याचा वापर करायचा नाही आहे, नॉर्मल पाणी तुम्ही इथं यूज करू शकता आणि धुवून काढायचे आहेत. खूप कडक वगैरे, खूप जास्त गरम वगैरे पाणी अजिबात केसांना लावायचं नाही आहे, तर नॉर्मल पाण्यानेच आपल्याला केस जे आहेत ते वॉश करायचे आहेत. शॅम्पू शक्यतो लावू नका, दुसऱ्या दिवशी तुम्ही शॅम्पू लावू शकता. बघा वीस मिनिट किंवा खूप जास्तीत जास्त अर्धा तास तुम्ही केसांवरती ठेवा आणि त्यानंतर तुम्ही केस जे आहेत ते धुवून काढा. बस एवढं.